हे बघा आज आम्ही इकडं आलेलो आहे गावाला आलेलो आहे आज तर हे बघा यांच्या मामाच्या गावाला माझ्या मिस्टरांच्या मामाच्या गावाला बघा कसे छान असे डोंगराचे हे बघा डोंगर किनारा असतो बाजूने सर्व डोंगर डोंगर हे बघा आमची वहिनी चाली नाही हे बघा इथे कांदे लावलेले बघा किती कांदे برم سات كان جالس واقر. <applause> हे बघा माय बहिणी आणलेलंय आज फिरायला तिच्या माया घेऊन आली सगळे डोंगर दर दाखवायला हे बघा हे सगळं दाखवायला आणलं वहिनी म्हणे चला आज आपण जाऊ मस्तपैकी तुम्हाला माझ्या मायाच दाखवून तुला पहिले शेती दाखवली आज आमच्या वहिनी इकडे आणलंय हे कोणचं काय बहिणी पूर्वी माहिती सांग तालुका येवला जिल्हा नाशिक नायगाव मध्ये येवला तालुक्यात हे गावे नायगाव हे पाच गावांच्या गाव आमची शेती काय असा इथलंय बाबा तळा ते बंदर आहे तो पाण्याचा तळा येतो तिथं जुने गाव म्हणते काय जुने गाव इकडे जुने गाव म्हणत्या जुना गाव आहे ना तिला ते पाण्याचं तळे सगळे नाही गावचे घर आहे हे सगळी शेती ती करू एवढं फिरवशील का आता आता तुम्हाला सगळं फिरत फिरत जाते घेऊन इकडे माळे गाव आहे तिकड ऐरवाडी जायदार असं गावात घेतून गाव आहे हे पाच गाव आहे शेजारी शेजारी पाच गावाचं गाव आहे झाला बोलायच ना आता कोणता हा रोड झाला आता रोड रोड झाला आता आपली चैत्र पौर्णिमा आहे ना सत्रा देवीची त्याच्यानंतर एवढा रोड डोंगर आहे डोंगर आहे मी तुम्हाला तेव्हा तू पूर्ण रोड रोड बघायला पूर्ण झालेला आहे रोड करून अजून आज पूर्ण आहे इकडून तिथे लाईट आहे हा इकडे काहीच भीती नाही काहीच भीती नाही किती आम्ही रात्री नऊ ला दहा ला जत्रा राहिली तर रात्रभर चालू राहते फिरायला फिरायला म्हणून येते लोक हा ना अगो किती सौंदर्य बाई इकडं हे बघा किती भारी तो आण काय किल्ला आहे कोणचा तो आण काय किल्ला आहे का कोणचे कोणचे गाव सांग बरं पाहिजे आण काय आहे त्याच्यानंतर चांदगाव इकडं इकडं जायदार इकडं रा। इक रा। इक रामवाडी रामवाडी हा ही रामवाडी आहे ते गाजव ते जायदारिकोडच्या साईड लाई म्हणजे पाच साई गावाच एक गाव हा हा काय गाव नायगाव नायगाव आणि काही चांदगाव सोंगा नी घात सोंगा निघतो इकडे माझ्या गावाला आता तुम्हाला वापिस घेऊन येऊ सोंगा ती चैत्री पौर्णिमाला चैत्री मला सोंगा निघतात कसं निघत ती पौर्णिमाच्या दिवशी चैत्री पौर्णिमा राहते ना ते जत्रा राहते दिवस तीन दिवस सोंग राहते पहिले गणपती राहतो त्याच्यानंतर मग दुसरे सोंग निघत निघत चालतंय गावगावची भरपूर लोक येते ना बघ काय सौंदर्य भाई तुझ्या गावच नाही गावाच माझं गावाचं नाम मी ना एक नंबर येवल्या येवल चालू आहे एक नंबरच तांग्या चालू ना तुझं देवीचं आहे ना एक नंबर येण्या महाराष्ट्रामध्ये कारण भरपूर लांब लांब लोक येतात

माझ्या भाऊजाईने आज आणलेलं हे सर्व सौंदर्य तुम्हाला दाखवलं निसर्गरम्य आज माझ्या भाऊजाईचं नायगावांशी पाच गावं दाखवले येवला तालुक्यातलं तर मला तुम्ही पहिली शेती बी दाखवली आज मला म्हणे चला तुम्हाला डोंगरदार या सगळ्या दाखवून आणते तर बघा आजचा हिडो मी तुम्हाला टाकला आहे तुम्ही बघा किती छान असं निसर्ग वातावरण आहे तुम्हाला जाऊ नजर तो आता काल माझ्या हातात समाज लागलं समोर बघा पाहिलं काढलं खाली पाच चाललं नाही भाविकडे पाहिजे समोर पाहायच हा समोर हा सगळं मग हे पाय माझे भाऊ भाऊजाई हवा किती सपाट सपाट्याने चालले हे हवा हा मला सोड चाले काय तुम्ही अडवांग रावत ह बाय काय घेऊन चाला भाऊ एवढं आणलं उन सगळं फिरायला हा सगळं फिरावलं बिरावलं हळू हळूची ना भाऊ पाय माझ्या भावाचा किती जीव ग हो, माझं भावले प्रमाळ हळूचे पडशी निडोच्या नादामध्ये मध्ये ह्या बाय भाऊजाई चला आता चाललो आपण बाय करा बाय करा आता आपले हिडू सर्व झाले आता बघा छान असं नैसर्गिक वातावरण आज वहिणीने फिरायला आणलं दाखवलं तुम्हाला सर्व नायगावाने येवला तालुक्यातलं माझ्या बहिणीचं माहेर आणि बघा छान असं सर्व डोंगर किनारा पाचगावचं हे गाव त्या गावांची नावं बी सांगितले हे बघा नाही नाही आता चालायचं बाबा आता त्या दिवशी आपली गाडी रिक्षा बिघाडली होती बरं का आता कुठे थांबायचं नाही आता लगेच घरी निघायचं कारण एवढे अंधार रात्री बारा वाजले होते आपली रिक्षा एकदम बिघाडली कोणीच नव्हतं रस्त्याला मग आपण कस तरी ती रिक्षा चालू केली आणि मोबाईलच्या बॅटरीवर आपण आपलं गाव गाठलं आणि रिक्षाचं पूर्ण लाईट गेलेला होता त्याच्यासाठी आता आहे ना घरी निघण्याचा लवकरच प्रयत्न करायचा हे बघा सगळं निसर्गिक वातावरण ते बघा असे सरा सरा सगळं चालत्या अगं वहिन काय बसली दमली का ती काय खरळ एवढं उतरलं ना डोगरलं का दमली एवढं निसर्ग हा आपला खूप छान असतो आरोग्याला निसर्ग म्हणजे खूप चांगला असतो हा माझा भाऊ खूप प्रेमाळू एकमेव एकच भाऊ आहे मला देवाने कोणीच नाही ठेवलं या भावाशिवाय आयुष्यात असं माझा भाऊ मला खूप जीव लावतो बहिणी गेली बी पुढे तारतारा तिच्या मायरला घेऊन आली सगळं काही दाखवलं भाऊ मला घेऊन येतो हातावरचा आहे माझा भाऊ रिक्षा चालवतो काय नाही पण तरी पण पं मला चल इकडं चल तुला फिरून आणतो तिकडं फिरून आणतो त्याला वाटतं माझी बहीण एवढी मध्ये आहे मग मला सगळं दाखवायला आणतो तो, तो।, तो, तो। काही बी बाना करून चल तुला घरातून बाहेर काढतो मला माझ्या बहिणीला खूप म्हातारपणापर्यंत सासूर वाशी म्हणून असं भावाला वाटत हे मैना गेली काली मयना पाय ना अैना भावजाईला मैना म्हणते बर का मी थांबा ना बाई पाय मैना सगळ्याच्या पहिलं गेली मला घेऊन आली नंदाला जंगला सोडते का काय तू तुझं माहेर सगळं माहित केलं ना हा हा ना हा सांग रे रे शिला तिला सांग हा चला आता आलो आपण आता करा एकदा बाईन चला अलविदा करा